इथे आमंत्रित केलं त्याबद्दल मी स्वतः बुवा रुपेश भालचंद्र गावडे, मुक्काम पोस्ट तेंडोली, भोमवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, मला पकवाज साथ करतायत. त्यांचं प्रथमच पदार्पण आहे या डबलबारीमध्ये. असे माझे ज्येष्ठ गुरुबंधू सन्माननीय बुवा श्री समीर गावडे यांचे चिरंजीव कुमार वेदांत समीर गावडे आणि मला तबला साथ करतायत ते अर्जुन पालियेकर, सन्माननीय अर्जुन पालियेकर, तसेच माझी कोरस मंडळी आणि आज माझ्या जोडीला जे बुवा लाभलेले आहेत, खरं तर मी त्यांना प्रतिस्पर्धी म्हणू शकत नाही, कारण आज आम्ही दोघेही बुवा मिळून हा आमच्या बुवांसाठीच कार्यक्रम करणार आहोत. जोडीला जे गोड गळ्याचे बुवा लाभलेले आहेत ते सन्माननीय श्री दुर्वास गुरव बुवा, त्यांना पखवाज साथ करतायत सन्माननीय नितीन घाडी आणि तबला साथ करतायत सन्माननीय ऋषी मेस्त्री. भांडूप म्हटलं की भजनाची पंढरी, कलावंतांची भूमी असा उल्लेख होतो. आज या भजनाच्या पंढरीमध्ये अनेक नामवंत बुवा, नवोदित बुवा, अनेक नामवंत नवोदित पखवाज वादक, तबला वादक, तकवी वादक, खंजिरी वादक, नाट्यकर्मी, रंगकर्मी, दशावतार अशा अनेक कला क्रीडा क्षेत्रातील मान्यवर मातब्बर मंडळी इथे आलेली आहे. त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून महाराष्ट्राचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून ज्या माऊलीने हे दोन्ही छत्रपती घडवले त्या मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र वंदन करून माझी ग्रामदेवता उमादेवी रघुनाथ तसेच कुलदेवता राणी मातेला वंदन करून माझ्या मातृ देवतेच्या चरणी विनम्र नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली श्री दीपक यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून जमलेल्या तमाम भजन रसिकांचा आशीर्वाद घेऊन डबलबारीच्या सामन्याला सुरुवात करतो. धन्यवाद.